नमस्कार, आज आपण कोडोली येथे श्री जीवन मुगडे यांच्या शेतावरती आलेलो आहे. त्यांना वरण्यासाठी आपण ग्रो फास्ट आणि ग्रो मॅक्स असे दोन प्रोडक्ट दिले होते. त्याच्याबरोबर एक कीटकनाशकचा पण प्रोडक्ट दिला होता. तर त्याची केलेली फवारणी आणि त्याचा आलेला रिजल्ट त्यांच्याकडून ऐकून घेऊ.
नमस्कार, मी जीवन कुमार मुगडे, राहणार कोडोली. तर तुम्ही बघू शकता, आता वरण्याचा प्लॉट आहे हा. पूर्णपणे 100%पैकी 90% प्लॉट गेलेला होता. गेलेला म्हणण्यापेक्षा काढण्याच्या परिस्थितीत नव्हतो. पण मिलिंद माझा क्लासमेटच, तिने मला चांगला सल्ला दिला, बाबा माझ्या गॅरंटीवर मी करून देतो म्हणून सांगितलं. आज तुम्ही बघू शकता की हा म्हणजे गेलेला प्लॉट आला. म्हणजे तुम्ही बघू शकता इकडे सुद्धा आता फुलकळी किंवा हे, हां, हे बघा, फुटवा वगैरे बघा किंवा ह्याला फुलकळी बघा, हे बघा. एकदम चांगल्या पद्धतीने मी ग्रोफास्टचं फवारणी केल्यामुळं आणि ह्यांच्या सल्ल्यामुळे त्यांच्या पद्धतीने मी एक दोन फवारणी ह्याला दिल्या. अगदी म्हणजे मला तर पूर्णपणे हा प्लॉट 100% आल्यासारखा माझं समाधान आहे. त्याबद्दल मी तुमच्या टीमचं, मिलिंद सरांचं आणि ग्रोफास्टचं मी धन्यवाद करतो.